मनोजदादांची त्या ठिकाणी खालावत चाललेली तब्येत, मुंबईवरती आलेला आंदोलकांचा ताण आणि संभाव्य याच्यामध्ये काही असुरी शक्ती घुसून दंगलींच्या संदर्भात तयार करण्यात येत असलेली एक पार्श्वभूमी विचारात घेता सरकारनं या आंदोलनावरती तातडीनं लवकरात लवकर मार्ग काढण्याची अपेक्षा आहे. आपण जसं याच्या अगोदर देखील आम्ही भूमिका क्लिअर मांडलेली आहे की आरक्षणाचा, मराठा आरक्षणाचा पोपट मेलेला आहे. आता विषय राहिलेला आहे, एसईबीसीतनं आरक्षण मिळालेलं आहे, ऍडमिशन होत आहेत, नोकऱ्या लागतायत. मनोज दादांची जी मागणी आहे की ओबीसी मध्ये मराठा समाजाचा समावेश करावा, तर त्या मागणी पुरतं सरकारनं तातडीनं एक त्रिसदस्यीय समिती नेमण्याची आवश्यकता आहे. मला असं वाटतं की या राज्यातला टोटल ओव्हरऑल सामाजिक सलोख्याचा अभ्यास याची जाण असणारा शरद पवारांसारखा दुसरा नेता नाही. त्यामुळं सरकारने तातडीनं शरद पवारांच्या अध्यक्षतेखाली त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे आणि बाळासाहेब थोरात असं तिघांना घेऊन एक हाय पॉवर कमिटी, ज्यांना कॅबिनेट मंत्री पदाचा दर्जा पण असेल, गाड्या द्या, घोडा द्या, शिस्पेन्सिल द्या, कोडरबर द्या, आणि संपूर्ण राज्यामध्ये त्यांना टाइमलाईन देऊन 7 दिवसामध्ये अहवाल मागवावा सरकारनं. आणि त्याच्यामध्ये जर शरद पवार समिती जर म्हटली की मराठ्यांना ओबीसी मध्ये सामील करा तर ओबीसी मध्ये सामील करावं, मराठ्यांना वेगळं आरक्षण द्या तर वेगळं आरक्षण द्यावं. पण मला असं वाटतंय की सरकारने तातडीनं अशा पद्धतीची समिती गठीत करावी आणि मनोजदादांनी देखील या विषयाला सकारात्मक असा प्रतिसाद देऊन आपलं आंदोलन त्या ठिकाणी स्थगित करण्याची आवश्यकता आहे. कारण आपल्याला माहित आहे, हेलिकॉप्टरमधनं जरी चाललं तरी खालची 10-15 लोक जरी दिसली शरद पवारांना तर ते त्यांची जात ओळखू शकतात, एवढं त्यांचा त्याच्यामधला अभ्यास आहे. आणि आगामी काळामध्ये म्हणजे थेट बोलतो, काही असुरी शक्ती या आंदोलनामध्ये घुसलेल्या आहेत. 1942च्या आंदोलनाची परत एकदा मनोजदादांना आठवण करून देतो की त्या ठिकाणी चलेजावच्या आंदोलनामध्ये फक्त एक पोलीस चौकी आंदोलकांनी जाळलेली होती आणि महात्मा गांधींनी त्यांचं चलेजावचं आंदोलन मागं घेतलं होतं. आपल्या आंदोलनामध्ये आंदोलक आहेतच, मराठा समाज त्या ठिकाणी आहे, पण काही असुरी शक्ती घुसलेल्या आहेत ज्या येणाऱ्या काळामध्ये मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दंगल घडवण्याच्या पाठीमागे लागलेल्या आहेत. याच्या पाठीमागे एकच नाव आहे, ते म्हणजे रोहित पवार. रोहित पवार याच्यामध्ये दंगली करण्याचा डाव करता आहेत. टार्गेट पण सांगतो, mumbai शेअर मार्केट, त्या ठिकाणी जहांगीर आर्ट गॅलरी, उच्च न्यायालय, मंत्रालय, आझाद मैदान, CSMT अशा ठिकाणी अशा प्रकारचा दंगली घडवण्याचा कट मनोज दादा तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून होतो आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की जो तोडगा मी सुचवतोय की 3 सदस्यीय समिती शरद पवारांच्या अध्यक्षतेखाली हाय पॉवर कमिटी, तो कमिटी जो निर्णय घेईल तो सरकारला मान्य असेल, अशा पद्धतीनं समिती नेमून 7 दिवसांची त्यांना समयसीमा निश्चित करून द्यावी, भले वाटलं तर हिवाळी अधिवेशनापर्यंतची द्यावी, पण मनोज दादांनी देखील तो आग्रह आता त्या ठिकाणी मान्य करावा आणि या आंदोलनामधनं कुठेतरी तोडगा काढण्याची गरज निर्माण झालेली आहे.